रामनगर भागातली सगळ्यात जुनी ही स्मशानभूमी आहे आपण आत्ता बघतो आहे की वर्षानुवर्ष या स्मशानभूमीची दुरावस्था आहे महापालिका प्रशासक असो किंबवना राज्यकर्ते असो कोणी याकडे लक्ष देत नाही आज आपण बघतोय की एवढ्या मोठ्या प्रमाणावर इथे गळती लागलेली आहे अक्षरशः मृत जेव्हा मृतदेह इथे येतात त्यांच्या नातेवाईकांना विधी कसे करायचे हा म्हणून प्रश्न होतो आज आमचे पत्रकार बांधव आकाश गायकवाड यांच्या वडिलांचं निधन झालं त्यांनी आम्हाला सगळ्यांनी सांगितलं पत्रकारांनी जर का अवस्था मांडायची नाही तर कोणी मांडायची त्यामुळे इथे सगळे नातेवाईक म्हटलं की हा खेद आहे हा निदान आक्रोश आमचा समाजापर्यंत पोहोचवा आणि आम्हाला सुविधा द्या आमची जर का अवस्था ही असेल तर बाकीच्या सामान्य जणांची काय असेल राहणार गायकवाडवाडी आज आम्ही आमचे अत्याचे मिस्टर यांच्यासाठी अंत्ययात्रेला आलेलो पण या स्मशानभूमीची अशी अवस्था दयनीय अवस्था बघून आम्हाला अक्षरशः दुःख वाटले की आ, आ, ही आव हे ही हे सुधारणार कधी की गेली कितीच वर्ष त्याची डागजूजी चालू आहे पण त्याच्यातनं काही निघत नाही आहे त्याच्यातनं सोल्युशन काही निघत नाही आहे तर हे किती, किती दिवस चालणार